नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. तर आज एकदम लहानपणीची आठवण म्हणजे आपल्या सर्वांची कुरकुरीत अशी खमंग आळूवडी. आता आळूवडी कोणाची आवडते नसते हो, सगळ्यांनाच आवडते. तर आज त्या आळूच्या वडीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जी लहानपणापासून मी खात आलेली आहे. तर माझी आजी ह्या पद्धतीने आळूवडी बनवायची. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम मी बेसन पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि ओवा टाकलेला आहे. आता ओवा टाकल्यानंतर आपल्याला जेवढं तिखट आवडतं त्यानुसार मिरच्या घ्यायच्या आहेत. साधारण 5-6 ते 7-8 घेऊ शकता. नंतर त्याच्यामध्ये लसूण आणि चिंचेची पेस्ट मी टाकलेली आहे. त्याच्यानंतर मी इमली म्हणजे आपली चिंच आणि गुळाची चटणी केलेली होती ती टाकलेली आहे. आता त्याची देखील रेसिपी तुम्हाला हवी असेल तर कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला चिंच गुळाची चटणीची रेसिपी हवी, तर मी तुमच्याबरोबर ते देखील शेअर करेन. नंतर मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून हे सर्व मिक्स केलेलं आहे, जेणेकरून ह्याच्यामधल्या गाठी आपल्याला सर्व फोडून घ्यायच्या आहेत. छान अशा गुठळ्या फोडल्यानंतर आळूची जी पानं आहेत त्याचे देठ काढायचे आहेत. तर ही मी बाजारातूनच पेंडी आणलेली. हो, गावाला जरी राहत असली तरी काही ठिकाणी भेटत नाहीत आळूची पानं, त्यामुळे बाजारात भेटली म्हणून मी घेऊन आलेली. नंतर आळूच्या पानावर ज्या ह्या शिरा असतात जाडवाल्या, त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून रोल करायला आपल्याला सोपं पडेल. बघू शकता जेवढ्या शिरा निघतील तेवढ्या काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आता नंतर मिठाच्या पाण्यामध्ये चांगली आळूची पाने स्वच्छ धुतली की नंतर मी एका पोळपाटावर ही पाने अंथरून घेणार आहे. नंतर त्याच्यावर ही आपण जे बॅटर तयार केलेलं होतं ते लावून घ्यायचं आहे.
नंतर बॅटर लावून एक पान झालं की त्याच्यावर अजून एक पान टाकायचं आहे, असंच उलटं. त्याला देखील सेम प्रोसेस करायची आहे आणि त्याच्यावर मी अजून एक पान टाकते. तर 3 पानांची आळूवडी मी इथे बनवते. तुम्ही 4-5 लेअरची पण बनवू शकता, पण पाणी माझ्याकडे 6 होती त्यामुळे मी 2 रोल बनवले. तर आता तुम्हाला 2 पद्धती मी सांगते. एक पद्धत म्हणजे तुम्ही डायरेक्ट असं करू शकता, हे बघा अशा पद्धतीने गुंडवू शकता. पण काय होतं माहिती आहे का, वर जो हा नेमळता भाग आहे ना तिथल्या वड्या आपल्याला नीट कट करता येत नाहीत. त्यामुळे अशी पद्धत न करता आता मी तुम्हाला जी दुसरी पद्धत दाखवणार आहे ती करायची आहे. वरून देखील आपल्याला असेच फोल्ड करायचे आहे आणि मग रोल करायचं आहे, जेणेकरून आळूवडी जरी छोटी दिसत असली तरी खायला एकदम लेअर लेअरची लागते. नंतर बघू शकता स्टीम करण्यासाठी मी टोपात पाणी ठेवले, चाळणीला तेल लावले आणि त्याच्यावर ह्या वड्या शिजत ठेवल्यात. वड्या छान शिजून झाल्या की त्याला बाहेर काढायचे आणि असे एकदम बारीक बारीक लेअरमध्ये कट करून घ्यायचे. बघू शकता किती छान लेअर सुटलेत. आणि चिंच, गूळ, मिरची, लसूण हे टाकल्यामुळे काय होतं, आपली जी वडी आहे आंबट तिखट गोड अशी लागते. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे आहे. बघू शकता किती छान लेअर सुटलेत आणि वडी किती छान दिसते. आता कढईतलं तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण ज्या आळूवड्या कट केलेल्या होत्या त्या ह्याच्यामध्ये सोडायच्या आहेत. आता मध्ये थोडा गॅस स्लो करत फास्ट करत आपल्याला ह्या वड्या तळायच्या आहेत, जेणेकरून ह्या वड्या एकदम कुरकुरीत आणि छान होतील. असं सारखं उलटं पालटं केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, वडी करपत नाही आणि एकदम कुरकुरीत होते. आता छान तेल नितळल्यानंतर आपल्याला वड्या काढून घ्यायच्या आहेत. आता दुसऱ्या वेळेस देखील मी असंच करत आहे.
तर अशा पद्धतीने तयार आहे आपली आळूवडी. बघा किती छान दिसते आळूवडी आणि किती चविष्ट दिसते. तर तुम्ही ही देखील ही रेसिपी कधी करताय मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.